Vasai Virar परिसरात मोलमजुरी करणाऱ्या मजुरांच्या जीवाची पर्वा आहे की नाही हा प्रश्न उपस्थित झालेला आहे, कारण सात माळ्यावरून पडून एका मजुराचा मृत्यू झालेला आहे. ही घटना घडली आहे विरार पश्चिमेकडे. बावीस माळ्यांचा हा टॉवर आहे. बसराज कंपनीचा हा प्रोजेक्ट आहे आणि आज सकाळीचा सुमारास सात मजल्यावरून पडून हा जो कामगार आहे तो मृत्युमुखी झालेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर ही बिल्डिंगला कुठल्याही प्रकारची जाळी लावलेली नाही आहे, कारण जोपर्यंत बिल्डिंगचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याला हिरवी जाळी लावणं जे आहे की पूर्ण बंधनकारक असतं. राम भरोसे काम सुरू आहे आणि आज सकाळी सातच्या सुमारास तो मजूर क कसा पडला ते अद्याप कळू शकलेलं नाही. तर जी सूत्रांनी दिलेली माहिती आहे की जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लायसन नसल्याचं बोललं जातं आहे, परंतु याबाबत अधिकृत माहिती सध्या आपल्याकडे नाही आहे. आणि याने जो आहे की कॉन्ट्रॅक्टरने कामगारांचा विमा देखील काढायचा असतो तो देखील यांनी काढलेला नाही. आणि हे जे मजूर असतात ते सहसा महाराष्ट्रातले नसतात, त्यामुळे आज सकाळी याचा जो मृतदेह आहे शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात नेण्यात आला होता, परंतु अशा प्रकारची कुठलीही काळजी घेतली जात नाही. इकडचे टाउन प्लॅनिंगचे इंजिनियर असतात यांचं देखील याकडे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष असतं, त्यामुळे मजुरांच्या जीवाची पर्वा आहे की नाही हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे Vasai Virar परिसरात खुलेआम अशा प्रकारच्या घटना घडतात, कुठल्याही प्रकारची जाळी लावली जात नाही, इंजिनियर देखील त्यांचा त्यांचं लक्ष नसतं आणि बिल्डरांचं देखील लक्ष नसतं. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकारात पोलीस काय भूमिका घेतात ते देखील पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.